नमस्कार. आज रविवार स्पेशल आहे. आज रविवार स्पेशल असल्यामुळे नवीन तुमच्यासाठी आयटम एक घेऊन येते. बघूया काय आता बायकोनी बनवले आहे किचन मध्ये. हो हो, आज तर चिकन बिर्याणी आहे. चिकन बिर्याणीचे सर्व पदार्थ वगैरे तयार झालेले आहेत. इथे मध्ये दुधाचा टोप आहे, तिकडे राईस आहे आणि हे सर्व आयटम आहेत. हे ना काय आहे या आयटमांचे जरा नावं सांग मला.
हे दोन तीन तीन कांदे घेतलेले आहेत कापून बारीक, तीन टोमॅटो घेतलेले आहेत, दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, चिकन घेतलेलं आहे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, एक किलो राईस घेतलेला आहे आणि लागणारे मसाले सर्व, हा सर्व लागणारे मसाले.
लागणारे मसाले.
चला आता आपण बनवूया. आता आपण
जर तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही समजलं तर डिस्क्रिप्शन मध्ये सर्व साहित्य लिहिलेलं आहे, तुम्ही बघून घ्या सर्वांनी. आणि आता बाकी आता तयारी चालू झाली. हाय મિત્રો, કેમ છો? આપણે હવે મિક્સર ચાલુ કરી લીધું છે. મિક્સરમાં બધું આલુ આ પેસ્ટ પેસ્ટ તૈયાર કરીને નાખી દીધી છે. હવે થોડાક ટાઈમમાં ચિકન બિરયાની બની જાય. બધા મિત્રો કેમ કેમ બની જાય પછી નહીં ખબર પડે તો ડિસ્ક્રિપ્શનમાં બધું સાહિત્ય લખેલું જ છે. હવે મિક્સરમાં બનાવી ગઈ અદરકની પેસ્ટ. હવે એનું મિશ્રણ બની જાય વ્યવસ્થિત.
सांग काय काय घेतलेलं असं
હવે બધું લીધેલું છે. तुला સ્ટોપ करायची કાંદાची.
नाही,
હા सांग.
मसाला થઈ ગઈ છે.
काय મસાલા થઈ ગયું છે ગુજરાતીमध्ये ભારતી.
कांदा टोमॅटोनी पेस्ट झालेली आहे. आता आपण चला गरम झालेला आहे. आता आपण पहिला
જો મિત્રો, વિડીયોમાં થોડી ભૂલ ચૂક હોય તો માફ કરજો. આજે અમારી શરૂઆત છે આ બધું બનાવવાની. ધીરે ધીરે અમે શીખી જાશું એટલે બધું વ્યવસ્થિત વિડીયો તમને જોવા મળશે. અત્યારે અમારી શરૂઆત છે. आता आमची सुरुवात आहे मित्रांनो व्हिडिओ बनवायची. धीरे धीरे तुम्हाला थोड्या दिवसांनी व्यवस्थित व्हिडिओ बघावं मिळतील. आता सुरुवात असल्यामुळे थोडं आम्हाला मध्ये मध्ये चुकल्यासारखं वाटतंय, त्यामुळे अर्धा किलो चिकन आणलेलं आहे, दीड किलो राईस आणलेला आहे. मित्रांनो, आता आम्ही नवीन सध्या व्हिडिओ बनवायला लागलो आहे, त्यामुळे थोडे शब्द काय चुकीचे वगैरे आले असतील तर त्याचा गलत वापर करू नका. कमेंटमध्ये काही गलत लिहू नका. आमचे टी व्ही व्हिडिओ आवडली असेल तुम्हाला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आम्ही सुरतमध्ये राहतो, त्यामुळे थोडे अमुक शब्द आमचे गुजरातीमध्ये पण येतात.
आता मी अद्रक लसूणची पेस्ट टाकत आहे.
आता तिला थोडासा कच्चेपणा लावून द्यायचा आहे. आज मस्तपैकी संडे आहे.
रोहित, आप गए?
आज सर्वांना सुट्टी असल्यामुळे बेत केलेला आहे चिकन बिर्याणीचा.
आप जाओ जाओ, फोटो जरूर खींचना।
आता मी लाल मिरची पावडर दोन चमचे टाकत आहे, हळद टाकत आहे एक चमचा.
जोरात बोल.
आता मी biryani masala टाकत आहे,
Kiran Pawar getting ready to take strike. पहला ओवर अंजाम किया जाएगा। जिग्नेश पटेल, क्या उनको गेंद सौंपी जाएगी?
घालत आहे ह्याच्यामध्ये.
रायगढ़ के किरण जी पवार फाइनल मैच में भी हमें देखने मिल रही है।
ह्याच्यामध्ये थोडासा चवीनुसार नमक टाकायचा आहे.
जिस हिसाब से हेलीकॉप्टर के जरिए बहुत सारे स्ट्रोक उन्होंने खेले, जिस तरह से प्रैक्टिस की होगी उन्होंने, जो खिलाड़ी एक हाथ से सिक्सर मारने की काबिलियत रखता है और आज जबरदस्त कमबैक किया है किरण ने। Score six. Straight drive और इस बार भी बॉल बाउंड्री लाइन की तरफ जा रही है। सिंगल लेंथ की बॉल थी, यहां पर खेलना चाहते थे ऑन साइड पर।
आता चावल टाकत आहे मी.
जिग्नेश पटेल थोड़ा सा मायूस है, पाए गए रन। विकेट कीपर से उम्मीद थी, योगेश मेंढकर स्वयं कप्तान थे। इस बार स्क्वायर ड्राइव
आता मी कोथिंबीर टाकत आहे सगळ्यांना.
और अच्छा क्षेत्र रक्षक।
आता मी कोथिंबीर टाकत आहे. आता आमची biryani झालेली आहे तयार, रेडी.
कहानियां अगर सुननी है तो विजय पावले जैसे खिलाड़ियों की सुनो, उनसे आपको।
आता आपण biryani सोबत सलाड करणार आहोत. तर एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे थोडी आणि दही घेतलेला आहे.
आणि
वीस रुपयाचा दही घेतलेला आहे. आता आपण टाकूया दही.
एवढा काय घेतली सर अरे.
हे
हाय साक्षी काकी, काय मग स्पेशल रविवारचं?
आज स्पेशल आहे, चिकन बिर्याणी बनवले.
वाव, चिकन बिर्याणी.
हा, हे बघ चिकन बिर्याणी.
चला मित्रांनो, या चिकन बिर्याणी खायला. चला, मी बाहेर वाट बघते, पटकन या वाढायला.
हा हा, येते येते, हा घेऊन येते.
तो स्टॉप करायची. चिकन बिर्याणी बनलेली आहे, आता आपण तिची टेस्ट घेऊया, बघूया कशी बनले ती. लय भारी मित्रांनो बनवलेली आहे, एक नंबर. लॉलीपॉप, कोथिंबीर सलाड एक नंबर बनलेला आहे आयटम. ओके, लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.